साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला तालुक्यातील कासारखेडे सावखेडे येथे शिवरस्ता हा शेतकऱ्याने नांगरून टाकला असल्याने जवळपास 25 कुटुंबांची हेळसांड होत आहे. तसेच या परिसरातील विद्यार्थ्यांना देखील शाळेत येण्याजाण्यासाठी रस्ता नसल्याने अक्षरशः पालखेड कालव्यातून मार्ग काढत शाळेत जाण्याची वेळ येत असल्याने वेळोवेळी तक्रार करून देखील हा शिवरस्ता होत नसल्याने शिवरस्ता करून द्यावा अशी मागणी स्थानिक शेतकरी करत आहे. सदर शिवरस्ता संदर्भात आज येथील स्थानिक नागरिकांनी येवला तहसीलदार यांची भेट घेतली असता तहसीलदारांनी तेथील तलाठ्याला सदर रस्त्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या असून सदर कारवाई न झाल्यास स्वतः मी येऊन सदर शिवरस्त्याची वाट मोकळी करून देईल असे तहसीलदार यांनी महिलांना आश्वासन दिले.
कासारखेडा सावखेडा शिवरस्ता गेले 50 वर्षापासून चालू असलेला हा रस्ता एका शेतकऱ्याने तो बंद करून टाकला. त्याची नांगरणी करून रस्त्याच्या कडेला माती टाकून तो डायरेक्ट बंद केला. त्या बाजूने जवळजवळ 25 एक कुटुंब आहे, त्यांना जाण्या येण्याचा रस्ताच नाही आहे. मुलांना शाळेत जाण्यासाठीही रस्ता नाही. रस्ता नसल्या कारणाने मुलं पाटातून जात आहे आणि जर सदर जास्तच पाऊस झाला तर मुलांना पाटातूनही जाण्यास जास्त त्रास होईल. मग आम्ही आज तहसील कार्यालयात तहसीलदारांना भेट देण्यासाठी आलो होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं की 8 दिवसामध्ये रस्ता तुम्हाला मोकळा करून देतो पोलीस कारवाईत. जर त्यांच्याकडून नाही झालं तर आम्हाला त्या पुढील दुसरं पाऊल टाकावं लागेल.
आम्ही सावखेडे गावचे रहिवासी, तालुका येवल्यामधले. आमचा सदर 50 वर्षाचा असलेला शिवरस्ता एका शेतकऱ्याने नांगरून टाकला आहे. त्यामुळे मुलांच्या शाळेत जाण्याची अगदी गैरसोय झाली आहे, पीक काढण्याची गैरसोय झाली, अगदी वावरंसुद्धा पडीत राहायची पाळी आली आहे. तर आम्ही यासाठी सदर तहसीलला भेट दिली. तहसीलदार साहेबांनी त्यावर तलाठी साहेबांना सुचवलं की तो रस्ता चालू करून द्यावा, अन्यथा त्यांच्याकडनं न झाल्यास तहसीलदार साहेब स्वतः 8 दिवसात व्हिजिट देऊन रस्ता पोलीस कारवाईने मोकळा करून देणार आहे. जर त्या तहसीलदारांकडनं नाही झालं तर आम्ही शेवटचा पर्याय म्हणून मुलांसाठी उपोषण करणार आहोत.